Siddharam Birajdar vlogs चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील सगळ्यात आधी. मा जिजाऊंच्या संस्काराने पावन झालेली शिवनेरी, प्रत्येक शिवभक्तांचं श्रद्धास्थान शिवनेरी. स्वराज्य निर्माते रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ शिवनेरी.
आता आपण गाडीत बसून शिवनेरी जवळ जाणार आहोत. आपल्याला स्वच्छता मोहीम करायची आहे. स्वतःची काळजी घेऊन स्वच्छता मोहीम करत आपल्याला गडावर पोहोचायचं आहे. कुणालाही मागं सोडायचं नाहीये. सगळ्या लेडीज पुढच्या टप्प्यात असतील, जेंट्स मंडळी आपण मागून करत कव्हर करत जाऊ. प्रत्येकाला असं वाटत असतं लहानपणापासून की नवीन वर्षाचं काहीतरी वेगळ्या पद्धतीने स्वागत व्हावं आणि मग याच विचाराला इको फ्रेंडली क्लबने प्रोत्साहन देत गेल्या 6 वर्षांपासून गडकोटांवर निसर्ग भ्रमंती हा उपक्रम आपण राबवत आहोत. या उपक्रमाला वन विभाग असेल, सामाजिक वनीकरण असेल आणि पर्यावरणातल्या वेगवेगळ्या संस्थांचे प्रतिनिधी असेल यांचं प्रोत्साहन कायमच आहे. आता आपल्यासोबत आहेत माजी सैनिक आणि वन विभागात कार्यरत असलेले रमेश खरमाळे सर. आपण टाळ्या वाजवून सरांचं स्वागत करूया.
सर्वप्रथम 2020 बाय बाय आणि 21 welcome. आपण आजचा दिवस आहे आपला लास्टचा दिवस आहे आजचा आहे 2020चा, 2020चा आणि उद्या पदार्पण करत आहोत आपण. वाटतं naneghat आणि हटकेश्वर ट्रेकिंग करत आहोत. उद्या तुम्ही पदार्पण करत आहात 21 शतकामध्ये. मला वाटतं 19-20चा फरक तुम्हाला कळाला असेल की यावर्षी काय झाले आणि पाठीमागल्या वर्षी काय होतं. खूप असे बदल आपल्याला या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये किंवा आपल्याला निसर्गामध्ये पाहायला मिळतात. आणि आजचा मला वाटतं सगळ्यात सुंदर उपक्रम आहे आपला इको फ्रेंडली क्लबचा सोलापूरचा, की आपण जाता जाता का होईना 2020ला घालवता घालवता आपण ही स्वच्छता अभियान करत वर जातात. याच्यासारखा दुसरा कोणताही मला वाटतं उपक्रम नसेल. उन्हाच्या आधी आपल्याला वर जायचे आणि हा उपक्रम करत जायचे की मला वाटतं सोलापूरवरून येऊन इथं स्वच्छता करणे म्हणजे याच्यापेक्षा मला वाटतं माझ्यासारख्या एखाद्या वन विभागातील कार्यकर्त्याला किंवा वन विभागातील कर्मचाऱ्याला आनंद निश्चितच होणार. याच्यापेक्षा दुसरा कुठलाच उपक्रम नाही असं मी तरी सांगू इच्छितो.
आज आपल्याला काय करायचे, स्वच्छता अभियान करायचे, परंतु जे नियम दिलेले, अटी दिलेले आहेत आपल्याला शासनाने की कोविडजन्य परिस्थितीमध्ये 20-20चा जो ग्रुप आहे तो करून आपल्याला वर जायचे आणि स्वच्छता अभियान करायचे. ह्या ज्या किल्ल्यांच्या लेण्या संपूर्ण आपण हा किल्ला कधी पाहत नाहीत, परंतु मला वाटतं आज सोलापूर करून आले आपल्या इको फ्रेंडली क्लबचा असा एक माध्यम आहे आज, म्हणजे उपक्रम आहे की आपण संपूर्ण ह्या साईडच्या लेण्या करत तुम्ही वर किल्ला पाहणार आहे. याचा अर्थ तुम्ही संपूर्ण किल्ला जरी नाही पाहिला तर कमीत कमी तुम्ही 75% तरी किल्ला पाहणार आहात. फक्त तुमच्या पश्चिमेच्या लेण्या पाहायच्या राहतील. याच्यामध्ये जे 2200 वर्षापूर्वीचे जे पेंटिंग्स वगैरे आहेत छताला, हे कोणी पाहत नाही शक्यतो. गेल्या वर्षी वन विभागाने त्या ठिकाणी रॅलिंग केलं आणि ती सुविधा निर्माण करून दिली की कमीत कमी या ठिकाणी पर्यटक येतील आणि त्या ठिकाणची स्वच्छता राहील. आणि ह्याच माध्यमातून आपण ह्या स्वच्छता उपक्रम करीत जाणार आहोत. आज जात असताना आपल्याला कुठल्याही प्रकारच्या घोषणा द्यायच्या नाहीत.
एकदम बरोबर.
घोषणा कुठे द्यायच्या? डायरेक्ट किल्ल्यावर द्यायच्यात. याच्यामध्ये असणाऱ्या बायोडायव्हर्सिटीमध्ये असणाऱ्या प्रत्येक जीवाचं आपण संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. आपण जर घोषणा देत गेलो, इथले असणारे पक्षी आणि प्राणी व्हायबल होतात, डिस्टर्ब होतात आणि त्यांचं आपण संवर्धन करतो असा विषय होत नाही.
डिस्टर्ब होत. बरोबर.
आपण कुठेतरी संवर्धनाला गाठबोट लावतो असा विषय होतो. एक तर आपण चांगलं काम करतोय, संवर्धनाचं आपण स्वच्छता अभियान करत जाणार आहे, निसर्गाला आपण कुठेतरी चांगल्या प्रकारचा ठेवा, प्लास्टिक कचरा गोळा करून देत जाणार आहे. आणि त्यानंतर आपल्या हात तोंडून कोणत्याही प्रकारचा उच्चार न होता, ह्या असणाऱ्या पशुपक्ष्यांना कोणत्या प्रकारचा आपला डिस्टर्ब न होता, तुम्हाला घोषणा द्यायची असेल किल्ल्यावर 100% आपण देऊ शकतो. कारण तो पूर्ण परिसर कसा आहे, रहित आहे तसं पाहिलं तर वर प्राण्यांनी रहित आहे. आपण तिथं घोषणा वगैरे करू, पण जाताना स्वच्छता करत असताना निश्चितच कोणताही प्लास्टिक कचरा उचलत असताना निश्चितच जबाबदारी आपली की त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा खाली वन्य प्राणी म्हणजे सरपटणारा प्राणी तर नाही, ही 100% खात्री करायची. त्यानंतरच प्लास्टिक कचरा उचलायचा आहे. कोणत्याही आपल्या सदस्याला कोणतीही विजा होता कामा नये ही जबाबदारी आपण प्रत्यक्षात घ्यायची. शक्य नसेल अगदी कड्यावर प्लास्टिक असेल उचलण्याचा प्रयत्न करू नका, प्रयत्न करायचा अजिबात नाही आणि रिस्क घ्यायची नाहीये.
रिस्क नको घ्यायला.
महाराष्ट्रातून शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी लाखो पर्यटक येत असतात, परंतु फार कमी पर्यटक आहेत की जे या साखळदंड मार्गाने किल्ल्यावर जातात. याच मार्गावर लेण्या आहेत. साधारणतः तासाभराची चढाई केल्यावर साखळदंड आहे त्या ठिकाणी येऊन पोहोचतो. वर जाण्यासाठी खालच्या बाजूस ज्या मार्गावर साखळदंड आहे त्या मार्गावर दिशादर्शक बाण दाखवले आहे. त्या तिथे एक मोठा लेणी समूह आहे.
स्थापन झाली त्यावेळेस त्यांनी जी प्रत्येक एरियामध्ये लेणी जी करून घेतली, तर ह्या लेण्यांपैकी बऱ्याचशा लेण्यांमध्ये कलर किंवा फक्त नक्षीकाम आहे, कलर हा नाही. तुम्ही जर वरती सिलिंगला बघता तर ह्यावेळेस आता जे आपण आर्किटेक्चर म्हणतो किंवा आता जे कलरिंग म्हणतो त्यावेळेस सुद्धा ह्या कलरचा उपयोग केला आहे. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये सिमेंटिंग कुठल्या प्रकारचं असेल, तर त्यावेळेस नैसर्गिक रंग जास्त करून होते, जसे की वनस्पतींपासून तयार होणारे रंग, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तेल टाकून त्याला मजबूत केलं जायचं. म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो की जो आता जाणार नाही, तर त्यावेळेस जे तुम्ही सिलिंगला जर बघत असाल तर त्याच्यावरती घोड्याची लीद, चुना, भाताचं तूस यासारख्या आणि इतर काही चिकट वनस्पती, जसं आपण त्या शेंगांचा बॉल बनवतो, शेंगा कुटून जो बॉल बनवतो, कोणी बनवला असेल लहानपणी, तर त्या प्रकारच्या ज्या चिकट वनस्पती आहेत किंवा ज्या चिकट शेंगा आहेत त्याचं कुटून मिश्रण करून त्याचा लेप देऊन, जे आता आपण म्हणतो प्लास्टर, आणि त्याच्यावरती तो कलरिंग केला. जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यामधला जो कलर आहे हा आजही शाबूत आहे. त्याच्यामधले जे खपल्या पडल्यात कालांतराने ते निघूनही जाईल, योगायोगाने आता तुम्हाला बघायला भेटतंय. तर त्यावेळेचं जे कलरिंग आहे आणि त्यावेळेचं जे स्ट्रक्चर आहे हे एवढं शाबूत आणि एवढं भौमितिक दृष्ट्या जर आपण तुम्ही खांब बघितले तिथले, तर खांब ही एकदम तंतोतंत आहे. म्हणजे ॲडव्हान्स काही प्रकारचं जे आपण म्हणतो चिसल आणि हॅमर, जे थोडक्यात हातोडी आणि छन्नी नसतानाही किंवा थोडक्यात आपण म्हणतो ॲडव्हान्स प्रकारचं काही साहित्य नसतानाही हे सगळं काही उभं केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हा स्तूप काय आहे, तर त्यावेळेस जे बौद्ध काळातील जी लेणी आहे तर त्यातला हा मेन हा स्तूप आहे.
लेणी प्रवेशद्वाराच्या छताला 2000 वर्षापूर्वीचे रंगकाम केलेले आढळते. आज ते रंगकाम शेवटची घटका मोजत आहे, परंतु जेवढे शिल्लक आहेत ते ज्यावेळेस आपण पाहतो तर असं वाटतं की आत्ताच कोणीतरी काचेवर रंगकाम केले आहे. एवढी चकाकी आजही त्या कलेत दिसते. आणि विचार मनात येतो की ज्या वेळेत हे रंगकाम केले गेले असेल त्याचे सौंदर्य किती अप्रतिम असेल. जीर्णनगर junnar म्हणजेच junnar हे शहर इसवी सन पूर्व काळापासून प्रसिद्ध आहे. junnar ही शक राजा नहपानाची राजधानी होती. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा नाश केला आणि junnar व येथील सर्व परिसरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. लेण्यांमध्ये बौद्ध भिक्खूंना साधना करता यावी यासाठी शैलगृहे आहेत. लेण्याच्या दाराच्या बाजूला अप्रतिम अशी खिडकी आहे. बेडसे लेण्यांमध्ये पण अशीच सुंदर खिडकी पाहायला मिळते. या लेणी समूहातील बहुतेक लेणी या अर्धवट कोरलेले दिसतात. प्रवेशद्वाराच्या भिंतीवर दोन्ही बाजूला खिडक्या असून उजव्या बाजूच्या भिंतीवर पाली भाषेच्या धम्मलिपीत एक शिलालेख कोरलेला आहे. या लेणीसाठी कोणी दान केले याचा उल्लेख यात आहे.
म्हणजे आपण म्हणतो की गुरु शिष्य परंपरा ही कधीपासून चालू आहे, तर जवळपास राष्ट्रकूट आणि चालुक्य यांच्यानंतर म्हणजे यांच्या राज्यानंतर जे सातकर्णी आले, सातकर्ण्यांची जी सत्ता होती ही मोस्टली junnar मध्ये होती, म्हणजे junnar च्या या परिसरात होती. त्यांनी ज्या या लेण्या खोदून घेतल्या त्यावेळेस आता तुम्ही म्हणाल की हेडमास्टरचं रूम वेगळं असतं आणि गुरु शिष्यांचं म्हणजे शिष्यांचं रूम वेगळं किंवा अध्यापनाची व्यवस्था वेगळी. तर तुम्ही जर इथं आतमध्ये पाहिलं तर समोर प्रत्येकाला एक ध्यान करण्यासाठी आणि अध्यापनासाठी बाहेर वर्ग आणि मेन तुम्ही म्हणता हेडमास्टरांचा वर्ग किंवा प्रिन्सिपलचा वेगळं केबिन. तर तुम्ही पाहाल तर आता इथनं जिन्यातनं वरती जायला जागा आहे जिथं अजूनही ते प्रिन्सिपलचं केबिन किंवा आपण म्हणतो की मुख्य गुरु त्यांचं केबिन त्या टाईपमध्ये तिथं अजूनही आहे.
काकू, समोर खड्डा आहे बर का, तिथं पाणी ये. तिकडे पण पाणी आहे. नाही, इथं नाही आता, चल ये, मोठा रस्ता आहे.
लेण्याच्या समोरच पाण्याची टाकी कोरलेली आहे. उन्हाळ्यात सुद्धा या टाक्यांमध्ये मुबलक प्रमाणात पाणी असते. यावरून त्या काळातील जलव्यवस्थापन किती उत्तम होते याची जाणीव होते.
ट्रेकिंग करत असताना या लेण्यांवरती, या दगडांवरती खूप जण असं चित्र विचित्र लेखन केलेलं आहेत, विकृती केलेले आहेत. आणि आपण बऱ्याच गड किल्ल्यांवर असं बघतो की सर्रास असे लिहिलेल्या गोष्टी आपल्याला आढळून येतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतके गडकिल्ले जिंकले, इतके गडकिल्ले मिळवले स्वराज्यासाठी, पण त्यांनी एकाही गडाला स्वतःचं नाव दिलेलं नाही आहे किंवा आपल्या आईचं नाव दिलेलं नाही आहे. पण हे गडकिल्ल्यांवर लिहिलेलं तुम्ही बघू शकता. आम्ही छोटासा प्रयत्न करतोय, तुम्ही देखील जेव्हा कधी गडकिल्ल्यांवर ट्रेकिंगसाठी जाल थोडासा प्रयत्न करा. चला तर मग
महत्वाचं, कोणी लिहायचा प्रयत्न करू नका, आपली निशाणी इथं ठेवण्याचा प्रयत्न करू नका, म्हणजे अशी परत वेळ येणार नाही हे पुसण्याची.
सुंदर आठवणी घेऊन जावा, सुंदर आठवणी घेऊन जावा ट्रेकच्या.
shivneri हा गड चालुक्य, राष्ट्रकूट या राजवटीच्या सत्तेखाली होता. 1170 ते 1308च्या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य प्रस्थापित केले आणि याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले.
इसवी सन 1443मध्ये मलिक उल्तुजार याने यादवांचा पराभव करून किल्ला सर केला. अशा प्रकारे किल्ला बहामनीच्या राजवटीखाली आला. इसवी सन 1470मध्ये मलिक उल्तुजारचा प्रतिनिधी मलिक महमद याने किल्ला नाकेबंदी करून पुन्हा सर केला. 1446मध्ये मलिक महमदच्या वडिलांच्या मृत्यूनंतर निजामशाहीची स्थापना झाली. पुढे 1493मध्ये राजधानी गडावरून अहमदनगरला हलवण्यात आलं. इसवी सन 1565मध्ये सुलतान मुर्तुजा निजामने आपला भाऊ कासिम याला गडावर कैदेत ठेवले. यानंतर 1595मध्ये किल्ला व junnar प्रांत मालोजीराजे भोसले यांच्याकडे आला. जिजामाता गरोदर असताना जाधवांनी 500 स्वार सोबत देऊन त्यांना रातोरात शिवनेरीवर घेऊन गेले. shivneri गडावर श्री भवानी शिवाई देवीला 30 दिवस जिजाऊंनी नवस केला. जर आपल्याला पुत्र झाला तर तुझं नाव ठेवेन असा नवस केला. तेव्हा 19 फेब्रुवारी 1630ला रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. 1632मध्ये शिवरायांनी गड सोडला आणि 1637मध्ये मोघलांच्या ताब्यात गेला. 1650मध्ये मोघलांविरुद्ध येथील कोळ्यांनी बंड केले. यात मोघलांचा विजय झाला. इसवी सन 1673मध्ये शिवरायांनी शिवनेरीचा किल्लेदार अजीज खानला फितवून किल्ल्याला माळ लावून सर करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. इसवी सन 1678मध्ये junnar प्रांत लुटला गेला आणि मराठ्यांनी किल्ला घेण्याचा प्रयत्न केला, मात्र अपयश पदरात पडले. पुढे 40 वर्षानंतर 1716मध्ये शाहू महाराजांनी किल्ला मराठेशाहीत आणला. नंतर तो पेशव्यांकडे हस्तांतरित करण्यात आला. हे आहे शिवकुंज. याच्या आतमध्ये बाल शिवाजी व मा जिजाऊंची मूर्ती आहे. शिवकुंज वास्तूच्या उजव्या बाजूने गेले असता आपल्याला पाण्याचे टाके दिसतात आणि तिथून सरळ चालत गेल्यानंतर आहे अंबरखाना. अंबरखाना म्हणजे धान्य साठवण्याचे ठिकाण, पण वेगवेगळ्या राजवटीत वेगवेगळ्या कारणांसाठी याचा वापर केला गेला.
शिवनेरी गडाला 7 दरवाजे आहेत. या मार्गाने सुद्धा गडावर पोहोचता येते, पण थरार अनुभवायचा असेल तर प्रत्येक ट्रेकरनं साखळदंड मार्गानेच यायला हवं. पुणे जिल्ह्यात असलेल्या या शिवनेरी किल्ल्याची उंची 3500 फूट इतकी असून या किल्ल्याचा आकार शंकराच्या पिंडीसारखा आहे. शिवाई देवीचे दर्शन घेऊन मंदिर परिसरात उभं राहून सभोवतालच्या विहंगम दृश्याचा आनंद घेता येतो. भटकंती दरम्यान आलेला सगळा थकवा निघून जातो आणि मन प्रसन्न होतं.
बरेच मंडळी वेगवेगळ्या शहरातून या भटकंतीत सामील झालेले आहेत. त्यापैकीच नव्याने ओळख झालेले बरेच सर आहेत, तर त्यांच्याशी जाणून घेऊयात एकंदरीत या भटकंतीबद्दल त्यांना कसं वाटलं. सर, कसं वाटतंय तुम्हाला भटकंती करून?
खूप छान वाटते.
आणि भटकंती करणं का आवश्यक आहे सध्याच्या काळात? लहान मुलं पण या ट्रेकमध्ये सहभागी आहेत, तर भटकंती का करायला पाहिजे आणि गडकिल्ले संवर्धन वगैरे सध्या काळाची गरज आहे, याबद्दल तुमचं काय म्हणणं
निसर्गाचा आनंद घ्यायला हवा प्रत्येकानेच. तसं मी फर्स्ट अमरनाथ ट्रेकला गेलो होतो, हा सेकंड आहे माझा.
आहे? सर, तुम्हाला कसं वाटतंय हे आपण शिवनेरी भटकंती करून आलो, एकंदरीत शिवरायांचं जन्मस्थान म्हणून ओळख आहे, काय म्हणायचं?
छान वाटलं तसं. हा माझा ह्याच्या आधी पण मी आलतो शिवनेरीला, पण तो पायरीवरनं गेलो होतो. पण आता आजचा येताना आपण जो साखळदंड मार्ग आहे त्याच्यातनं आलतो, तो एक थोडासा म्हणजे धोकादायक पण होता, तसं साहसी पण होता. पण चढताना भीती पण वाटत होती आणि उत्साही होता. वरपर्यंत आपण किती वेळ लागेल हे माहीत नसल्यामुळं थोडीशी भीती पण होती. सोबत फॅमिली असल्यामुळं मित्रांची वगैरे.
तुमच्या फॅमिलीत कोण कोण आले सर आता सध्या?
मी एकटाच आहे. आमच्या मित्रांची फॅमिली, पोस्टातली फॅमिली आहे,
आमची पोस्टल फॅमिली आहे.
अच्छा अच्छा, हां.
सगळे पोस्टाची फॅमिली आहे आमची.
तर सरांना विचारायला आवडेल की आता तुम्ही फॅमिलीला घेऊन आलात, तर बऱ्याच लोकांना म्हणजे महाराष्ट्रात राहून बाजूच्या राज्यात म्हणा किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आपण फिरायला जातो, तेच आपण तुम्ही फॅमिलीसोबत तुम्ही गड किल्ले भटकंतीसाठी घेऊन आलात, तर भटकंती का गरजेचं आहे?
हे ह्यांचं हे झालं की
लहान मुलांना शिवरायांचा इतिहास कळणं किती गरजेचं आहे सध्याच्या काळात?
पाणी प्यायचं का?
बरोबर आहे. कारण आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा चौथीला शिवाजी महाराजांचा इतिहास होता. आता हे मुलं इंग्लिश मिडियमला शिकतात, त्यांना काय तो शिकायला मिळत नाही आहे.
असं धरलं.
जरी आता माझा मुलगा चौथीला आहे, पण त्याला तो काय इतिहास नाही आहे शिवाजी महाराजांचा.
त्यामुळं त्यांना हे ॲक्च्युअल प्रॅक्टिकल स्वरूपात शिवाजी महाराजांचं कार्य काय होतं किंवा त्यांचे किल्ले कसे मजबूत होते किंवा त्यांनी स्वराज्याची स्थापना कशी केली, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना एक प्रॅक्टिकल नॉलेज मिळण्यासाठी आणि निसर्गाबद्दल ओढ निर्माण होण्यासाठी, आवड निर्माण होण्यासाठी किंवा निसर्गाला आपण कसं जपलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना आतापासून कमी वयापासून जर जाणीव झाली तरच हे भविष्यामध्ये चांगले नागरिक बनू शकतील किंवा त्याचे ते संस्कार ते अंगी बाळगू शकतील.
तर शेवटी मॅडमना विचारूयात, एकूणच घरकाम किंवा ऑफिसचं काम या सगळ्या व्यस्त रुटीनमधलं तुम्ही वेळ काढून या शिवनेरी किल्ले भटकंतीसाठी आलात फॅमिलीसोबत, तर तुम्हाला हे अनुभव कसं वाटलं तुम्हाला ही भटकंती करून?
खूप छान. ॲक्च्युली खूप दिवसापासून होतं प्लॅनिंग की ट्रेकिंग करावं, पण इको फ्रेंडली क्लबमुळे हे शक्य झालं. तुमचे खूप खूप आभार. आणि आपला ऐतिहासिक वारसा आपल्या पिढीपर्यंत, पुढच्या पिढीपर्यंत हा पोहोचवण्याचं काम आम्ही आपल्या माध्यमातून करू शकायलो आहे. आणि निसर्ग संवर्धन आणि हे या सगळ्याची आवड आम्हाला आहे, ती जोपासण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
नक्कीच आत्तापासूनच शिवरायांचे जे इतिहास आहे लहान मुलांपर्यंत पोहोचायला हवेत. फक्त TV, video game या पलीकडेही गड किल्ले भटकंती केल्यावर जास्तीत जास्त इतिहास त्या मुलांपर्यंत पोहोचतील, चांगले संस्कार होतील.
बरोबर. जवळून माहिती पोहोचू शकतो.
सो तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार.
Thank you.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की वंदे वंदे. आवाज कुणाचा?
तर मित्रांनो, जाता जाता तुम्हाला naneghat सांगतो. naneghat हा पुरातन व्यापारी मार्ग. या मार्गावरून फार मोठ्या प्रमाणात पूर्वी वाहतूक चालत असे. यावर नजर ठेवण्यासाठी या मार्गावर दुर्गांची निर्मिती करण्यात आली. सातवाहनांची सत्ता स्थिरावल्यानंतर येथे अनेक ठिकाणी त्यांनी लेणी खोदून घेतली. माझ्या सह्याद्रीबद्दल बोलावं तितकं कमीच आहे. तो कितीही ताठ आणि कणखर असला तरी त्याचं मन तितकंच कोमल आहे. अशा या सह्याद्रीला आज कडकडून घट्ट मिठी मारूयात आणि स्वागत करूयात नवीन वर्षाचं याच उत्साहाने.
2021 या वर्षामध्ये तुमचं काय प्लॅन वगैरे आहे, काय काय ठरवलात?
माझे प्लॅन आहे की सध्या माझी PhD complete करायची आणि 2021 मध्ये नाव पुढे डॉक्टर लावायचंय.
वा वा, ग्रेट. मॅडम तुम्ही बोला.
मला माझी MSc complete करायची आहे, MSc mathematics.
Okay,
मग मी प्रोफेसर म्हणून ओळखली जाईल.
क्या बात है, क्या बात.
PhD नंतर बघू, आता सध्या फक्त हायस्कूल टीचर आहे.
ओके, चालेल चालेल. आपण
Wish you happy new year.
हां, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके,
आरोग्यदायी जावो.
आरोग्यदायी जाऊ, स्पेशली
आपण हे
Main specially for.
करोनामधून
आणि या सूर्यास्ताबरोबर कोरोनाचाही असतो.
आपण सगळे मुक्त होऊ दे.
आपल्यासोबत आहे निशा कापरे आणि या 2020 वर्षाचा शेवटचा सूर्यास्त आता आम्ही बघितलोय naneghat येथे. खूप साऱ्या गोष्टी विसरण्यासारख्या आहेत 2020 मधल्या आणि खूप काही गोष्टी आपण शिकलोय नव्याने. तर हे सगळे तुम्हाला माहितीच आहेत त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत. सो या 2021 या नवीन वर्षात नवीन बऱ्याच चांगल्या गोष्टींचा संकल्प करूयात आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्ष सुखाची, समृद्धीची आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करेन. या वर्षात तुम्ही जास्तीत जास्त गडकिल्ले भटकंती करा, इतकंच जाता जाता सांगेन. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून आभार. भेटूया पुढच्या भटकंतीमध्ये अशाच एका शिवरायांच्या नवीन गडकिल्ल्यावर. जय शिवराय.
अरे मत दना का नहीं जल्दी.